मंडळी, काल जो काय जिल्हा प्रमुख या अनिल नवगणे याच्यावरती जो काय हल्ला झाला, त्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो, एक जबाबदारी राजकीय पदाधिकारी म्हणून. परंतु निषेध या अर्थाने करत असताना आज राष्ट्रवादी पक्षाचेही कार्यकर्ते आहेत, शिवसेना पक्षाचेही आहेत, BJPचेही आहेत, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते. राजकारणाची पातळी एवढ्याही खाली जाता कामा नये की जेणेकरून काल त्यांनी जे काय बिनबुडाचे आरोप माझ्यावरती केले रात्री की भरतशेठ गोगावलेंच्या मुलांनी आमच्यावरती हल्ला केला आणि हल्ला करत असताना आता जे काय त्यांनी टायमिंग दिलेलं आहे, मी थोडक्यामध्ये फिर्याद वाचली, खोटे गुन्हे आमच्यावरती टाकलेले आहेत, परंतु उगाच कुठंतरी आम्हाला बदनाम करायचं, आमदार साहेबांना कुठंतरी बदनाम करायचं. आता त्यांना माहिती आहे की सुनील तटकरे यांचा विजय हा मोठ्या मताधिक्याने होणार आहे, म्हणून तो विजय होत असताना आता यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांना माहिती आहे की उद्या माझं जिल्हाप्रमुख पद जाणार आहे आणि जिल्हाप्रमुख पद जात असताना त्यांना हेही देखील माहिती आहे की कुठंतरी त्यांना प्रोटेक्शन भेटावं, कुठंतरी उद्धवजींच्या मनामध्ये त्याच्याबद्दल एक प्रेम निर्माण व्हावा. कदाचित हा हल्ला त्यांनी स्वतःनी घडवून आणला असेल, परंतु माझी बदनामी कुठंतरी करावी, लोकांची मतं कशी फिरवायची, लोकांच्या मताच्या सहानुभूतीतनं कसं तटकरे साहेबांना त्या ठिकाणी पराभव करायचं, अशा प्रकारची भावना त्यांची चाललेली आहे. आज केविलवाणी जसा मासा पाण्याच्या बाहेर येऊन तडफड करतो तशी उबाठाची अवस्था झालेली आपण पाहताय की त्यांच्या प्रचाराला लोकं जमत नाहीत, त्यांच्या सभेला लोकं जमत नाहीत, म्हणून ही त्यांची आज दयनीय अवस्था झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि ही अवस्था पाहताना मी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांना सांगितलेलं आहे की हा जो काय हल्ला झालेला आहे या हल्ल्यासाठी विकास गोगावले नार्को टेस्टपर्यंत पण जायला तयार आहे, अशी माझी ठाम भूमिका आहे. या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे कार्यकर्ते जे पदाधिकारी त्या हल्ल्यामध्ये नव्हते, जे काय खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल देखील मी न्यायालयामध्ये जाब विचारणार आहे त्यांना, कारण की ज्या गतीने आमच्या कार्यकर्त्यांवरती आणि आमच्यावरती जे गुन्हे टाकलेले आहेत, माझी गाडी कुठं होती, मी कुठं होतो किंवा मी त्या ठिकाणी होतो का, मी या mahad तालुक्याच्या बाहेर कुठं गेलो आहे का, याची देखील माहिती पोलिसांनी घ्यावी आणि मग पुढील तपास त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावा. आता संशय आता त्यांचे काय अनेक किस्से आहेत, मी काय सांगायची आवश्यकता नाही आहे. बरेच त्यांचे धंदे आहेत, जे काय चोरलेला भात आहे लोकांचा आपल्याला माहिती आहे, त्याच्यामध्ये ते आतमध्ये पण होते. लोकांच्या जमिनी लुबाडायचं काम त्यांचं आहे, जमिनीचे धंदे ते करतात, जमिनीचे धंदे आमचे नाही आहेत. जमिनींच्या कुठल्या वादातनं त्यांचा विषय झाला असेल किंवा कुणाशी त्यांचा संघर्ष झाला असेल, कुणाला कधीतरी दुश्मनी काढली असेल त्या कार्यकर्त्यांनी किंवा त्या लोकांनी कुणी केला असेल, उगाच भरतशेठ गोगावले, विकास गोगावलेचं नाम खराब करायचं आणि तटकरेंना तिथं डिवचायचा प्रयत्न करायचा, अशा प्रकारचा बिनबुडाचा आरोप त्यांनी करू नये आणि जो हल्ला केला तो पोलीस तपासाच्या माध्यमातून त्यांनी सिद्ध करावा.
आम्ही मनोज कालिचकर, मी पहिला पंधेरी गावाला रात्री 9 वाजता गेलो. एक आमच्या कार्यकर्त्याचं लग्न झालं होतं मुलीचं, तिथं मी पोचू शकलो नाही, तर म्हणून मी उशिरा तिथं गेलो. तिथून मी सरळ माझ्या घरी गेलो. घरी जाऊन मी डायरेक्ट बारसगावला बरोबर 10:30च्या दरम्यान मी बारसगाव गावामध्ये प्रचाराची सभा पक्षाची आयोजित होती. त्या सभेचे फुटेज, तिथले माझं लोकेशन, तिथल्या सगळ्या गोष्टी तिथं माझ्याकडे आहेत. हे सब रात्रीचा जो काय फुटेज, जो काय त्यांनी टायमिंग दिलेला आहे पोलीस स्टेशनच्या तक्रारामध्ये, त्या टायमिंगचा हा फुटेज आहे की विकास गोगावले कुठं प्रचार करतोय त्या गावाचा फुटेज आहे. तिथं बसलेल्या माझ्या माता बहिणी, माझे मित्र, माझे परिवार, माझ्या परिवारातील असणारे सर्व सहकारी, पक्षातील असणारे सर्व सहकारी आणि तिथंच एक झांजे म्हणून आमचे कार्यकर्ते, त्यांच्याही देखील मुलाचं लग्न झालं होतं, तिथेही देखील मी भेट दिली रात्री. आणि मग तिथून आटपून मी 11:45 वाजता याच कार्यालयामध्ये आमच्या पक्षाची आढावा बैठक म्हणून जी परवा येणारी आमची बाईक रॅली आहे mahad शहरामध्ये, त्याची आढावा बैठक म्हणून मी इथं रात्री 12:45 वाजेपर्यंत या कार्यालयात होतो.